नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सीमा विचारू लागते की तुझ्या हातावरचा टॅटू कुठे गेला आहे. तेव्हा मात्र रमा खूपच अस्वस्थ होते आणि काही गोष्टी तिला कळलेल्या असतात माहीबद्दल की आता माहीचं अक्षयवर प्रेम आहे, त्यामुळे ती आधीच खूप अस्वस्थ असते. इकडे सीमाच्या प्रश्नांना काय उत्तरं द्यावे ते कळत नाही. तेव्हा ती म्हणते, खरं तर मला असं वाटतं की ही सगळी लफवाछपवीच बंद करायला हवी. तेव्हा सीमा म्हणते, माही तू काहीच सांगायचं नाहीये अक्षयला. तेव्हा ती म्हणते की खरंच रमा नसतीच ना या जगामध्ये तर बरं झाली असते. आणि या बोलण्यावरनं तिला काहीच कळत नाही, त्यामुळे ती म्हणते, तू असं का बोलते आहे, तुला काय म्हणायचं आहे. तेव्हा रमा म्हणते काहीच नाही, आणि असं म्हणून ती रूममध्ये निघून जाते. तेव्हा सीमा विचार करते, ही मुलगी अशी का म्हटली असेल की रमा जिवंत नसतीच तेच बरं झालं असतं. या गोष्टीवर मात्र सीमा खूपच विचार करू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता साई मात्र रमाला भेटायला आलेला असतो आणि तो रमाशी बोलत असतो. तिच्या हातामध्ये माहीचा फोटो असतो आणि माही अक्षय मुकादम हे सुद्धा लिहिलेलं असतं. त्यामुळे आता इकडे साई म्हणत असतो की तुम्ही खूप बदललेला आहात. तेव्हा ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. इकडे अभि मात्र दोघांना एकमेकांशी बोलताना बघतो आणि पुन्हा त्यांच्यावर संशय घेतो आणि अक्षयचे कान तो पुन्हा भरू लागतो. तेव्हा अक्षय म्हणतो, तुला जे काय बोलायचं आहे ते स्पष्ट बोल. तेव्हा अभि म्हणतो, बोलून काही फायदाच नाहीये, माझं एक म्हणणं आहे, तू फक्त रमाला एवढंच विचार की साई तुला न भेटता का गेला. आणि त्यावरनं मात्र आता अक्षय पुन्हा त्याच्याकडे रागाने बघू लागतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.